एक नवीन सुरुवात करत आहोत म्हणून आईच्या दर्शनाला गेलो, आईची ओटी वगैरे भरली, आईला सांगून आलो. ज्यावेळेस आपण आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीला सुरुवात करतो नव्याने, त्यावेळेस आईच्या दर्शनाला जाऊन आईला सांगून आईची ओटी भरून नक्की यावी. कारण आपली जी कुलदेवी असते, आपण तिला जेव्हा मानपान देतो ना, तेव्हा सगळ्या देवांना हा मानपान भेटतो. कारण ही कुलदेवीच असते जी आपल्या रक्षण, आपल्या कुळाचं रक्षण करत असते, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगा.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार, सॉरी आज आहे सोमवार. तर सोमवारचे आता दुपारचे वाजलेले आहे 1. तर अजून काहीच काम झालेलं नाही आहे माझं. सकाळचं स्वयंपाक काम वगैरे काहीच नाही झालेलं. तुम्ही म्हणता ताई आणि ड्रेस घातला कुठे गेली होती, तर हो सांगते, दाखवते तुम्हाला गोळ्या. तर गेले होते दवाखान्यामध्ये, डॉक्टरकडे गेले होते. तर उशीर झाला तिथंच, तर गर्दी होती थोडी. गेले होते 11 वाजता गेले होते आवरून वगैरे. तर काम वगैरे बाकी आहे, घरातलं सर्व काम वगैरे बाकी आहे. आणि आमच्या इथं आता रोजचं झालेलं आहे, आज पाणी येणार नाही, उद्या पाणी येणार नाही. तर रात्रीपासून जे पाणी गेलं होतं तर सकाळी 6ला होतं, पण सकाळी 6ला काय भरणार मी. तर मग आता जेव्हा लावलं नंतर 10 वाजता तेव्हा पाणी गेलं होतं. तर म्हणजे चला आता पाणी गेलेलं तर आरामात कामं पण होती ना, मला डॉक्टरकडे पण जायचं होतं. म्हणले चला, तर दवाखान्यात जाऊन आले ना. आता बघितलं तर पाणी आलेलं आहे. तर कपडे मशीनला कपडे लावलेले आहे, टाकी भरून घेतली. काम वगैरे तर काहीच झाले नाही, टाकी भरून घेतली. प्यायचं पाणी भरलं होतं तेवढं रात्री, तर प्यायचं पाणी फक्त मला आता एक कळशीच भरायची आहे तांब्याची, आणि बाटल्या खाली होत्या त्याही भरून घेतलेल्या आहे. स्वयंपाक बाकी आहे, स्वयंपाक बाकी सर्व काम आता बाकीच आहे, कपडे तर होत आहेत. आणि डॉक्टरकडनं गोळ्या वगैरे घेऊन आले. आणि मग येत्या वेळेस लगेच गोळ्या वगैरे घेऊन आले. येत्या वेळेस मग आले आणि मग ॲब्रो करायला गेले. तर ॲब्रो करायचा होता, तर बघू शकताय. मला सांगितलं होतं मला जायचं आहे कुठंतरी बाहेर जायचं आहे, तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन, म्हणजे कुठं गेले कुठं नाही. तर मग ॲब्रो थोडेसे वाढले होते, मग ते केले. थोडेसे बरोबर वाटत नाही कुठं बाहेर जायचं असलं, तोंड विचित्रच वाटतं एकदम ॲब्रो नाही केलं तर. मग ॲब्रो करून आले थोडंसं, आणि थोडंसं नाही म्हणलं, म्हणजे ॲब्रो करून आले. आणि फेसवर तुम्हाला ग्लो वाटत असेल तर जी क्रीम बनवली आहे मी डे क्रीम, ती क्रीम लावून गेले होते आणि बाकी काही नाही. चला तर मग आता काम वगैरे करून घेते, म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. तर आता काम वगैरे करून घेते, इथून पुढे आता काम वगैरे होतील. आणि संध्याकाळी पण मी व्हिडिओ थोडंसं शूट करेन तुमच्यासोबत. संध्याकाळी परत मला जायचं आहे बाहेर, तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन.
तर मैत्रिणींनो इथं बघू शकता, हे दुपारचं आहे म्हणजे संध्याकाळचंच. तर मी फेस वगैरे वॉश केला होता. जो घर सोप आहे त्या घर सोपने फेस वॉश केला होता. आणि बघू शकता क्रीम वगैरे काहीच लावली नाही, किती छान असा फेअरनेस आलेला आहे. आणि इथं आता ना ड्रेस वगैरे घालून तयार झालेले आहे. तो सकाळी घातला होता तोच घातला होता परत. आणि तर साडी वगैरे देवीला आणायला चालले आहे. तर देवीच्या दर्शनाला जाणार आहे उद्या. तर तुम्हाला एक दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे, दोन्ही पण व्हिडिओ याच्यामध्ये ॲड केले, जसा जमला तसा मी व्हिडिओ काढलेला.
आत्ता आले बघा नाक्यावरून. आता वाजले किती? 9 वाजलेत. स्वयंपाक करायचा आहे, कारण की नाक्यावर वगैरे गेले का उशीरच होतो. आता इथून पुढे मला स्वयंपाक करायचा आहे. भांडे वगैरे पण नव्हते घासून गेले. तर आता दाखवते, भाजी आणली आणि साडी आणली देवीची ओटी भरण्यासाठी आणि आणली आईस्क्रीम. तुम्हाला दाखवते साडी, खूप छान असा कलर आहे.
तर हे बघू शकता, ही साडी आणली होती मी देवीची ओटी भरण्यासाठी. खूप छान अशी साडी वाटत होती, कलरही खूप सुंदर होता. ही साडी आणली होती. आणि उद्या म्हणजे मला तुळजापूरची भवानी आई आहे, त्यांचं म्हणजे त्या देवीचं मंदिर आमच्या इथं जवळ जवळ म्हणजे लांबच आहे, ठाण्याला आहे. ज्यांना कोणाला जायचं असेल तर ते जाऊ शकता आईच्या दर्शनाला. तर मी बाकीचं जे सामान होतं ते सकाळी जाता वेळेस घेतलं, बांगड्या वगैरे, वटीचं सामान, फक्त साडी आणि ब्लाऊज पीस आणलं होतं. बाकी सगळं वेणी वगैरे, गजरा, पेढे वगैरे सगळं जे जे नेलं ते तेवढा व्हिडिओ शूट नाही केला, कारण सकाळी जाता जाता घेतलं आणि तेवढं काही व्हिडिओ शूट नाही केला. आम्ही दोघं गेलो होतो आणि तिकडं जेव्हा गेलो तेव्हा मी व्हिडिओ पण काढला बघा पुढं थोडासा. पण तिकडंसुद्धा साड्या वगैरे खूप छान होत्या देवीच्या, पण मला माहीत नव्हतं कारण मी पहिल्यांदा गेले होते, म्हणून मी इकडूनच साडी घेऊन गेले. आणि खूप छान असं दर्शन झालं, खूप मस्त वाटत होतं. आणि इथं ना माझा आवाज एवढा काय तुम्हाला व्यवस्थित आला नाही, त्याच्यामुळं आवाज स्टॉप केला होता. आणि तुम्ही कंटिन्यू राहा, मी उद्याचासुद्धा देवीचं दर्शनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओतून तुळजाभवानी आईचं दर्शन करायला भेटणार आहे. मलाही व्हिडिओ वगैरे व्यवस्थित काढायला भेटला नाही, कारण की आम्ही स्कूटीवर गेलो होतो आणि खूप लांब असल्यामुळं ना स्कूटीवरती व्हिडिओ पण काढायला जमला नाही. आणि तिकडं पण गेल्यावरती जास्त काही मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण की देवाच्या इथं ना तिकडं व्हिडिओ शूट करू देत नव्हते. मग ते लोकं बोलले, तर मला जसा जमला तसा मी व्हिडिओ काढला होता. व्हिडिओ का म्हणजे फोटो वगैरे काढा म्हणत होते, पण जास्त ते लोकं गर्दी पण होती, त्याच्यामुळे मी सुद्धा हे केलं. आणि इथं बघू शकता, हा आहे ज्या दिवशी मंगळवारचा व्हिडिओ आहे. चाललो होतो देवीच्या दर्शनाला, तर साडी घालायची होती, पण साडी नाही घातली कारण सकाळचा टायमिंग होता. त्याच्यामुळं ना खूप उशीर होत होता. आणि 11ला आम्ही निघालो, 11 सव्वा 11ला. घरातलं सर्व आवरलं होतं, कारण यायला उशीर होणार होता. आणि दोन देवाला गेलो होतो. एक हे बघा, हे भांडूपला <clears throat> देवी आहे ही, मोठा देवी असं काहीतरी नाव आहे, मोठा देवी. तर इथं दर्शन वगैरे घेतलं. इथंसुद्धा देवीला ओटी नेली होती.
देवीची ओटी वगैरे भरली. आणि इथे बघा साडीवाले आहे, तर त्यांना मी फुल वगैरे घेतलेलं, बाकी सर्व तिकडून आणलं होतं आम्ही. हे मंदिर आहे बघा देवीचं, आई तुळजाभवानी आईचं मंदिर आहे. खूप छान वाटलं तिथं गेलं बघा दर्शन. ना खूप म्हणजे सगळेजण दर्शनाला होते. आता कसं मार्गशीर्ष चालू आहे त्याच्यामुळं ना भरपूर गर्दी वगैरे होते. तर इथे मी थोडासा त्यांना बोलले व्हिडिओ काढा, तर त्यांनी काढला थोडासा व्हिडिओ आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटलं. आम्ही बसलो थोडा वेळ, आईचं नामस्मरण वगैरे केलं, बसलो वगैरे आणि मग घरी आलो. मग तिथून पुढं काय व्हिडिओ मला कंटिन्यू करायला जमलाच नाही. जेवढा जमला तेवढा तुमच्यासोबत शेअर केला. त्यांनी आम्हाला कमळाचं फूल दिलं, परत गजरा दिला आणि नारळ दिलं, प्रसाद दिला, परत देवीच्या तोंडाला लावला प्रसाद त्यांनी आणि परत दिला. एवढं सगळं त्यांनी परत दिलं. आणि हे बघा खूप छान असं मंदिर आहे, प्रसन्न वाटतं. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.